दुचाकी घेऊन रस्त्याच्या कडेस उभ्या असलेल्या तरुणीस आयशर ट्रकनं मागून जोरदार धडक दिली. त्यामुळे ही तरुणी रस्त्यावर पडून मागच्या चाकाखाली चिरडून तिचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची घटना CCTVमध्ये कैद झाली असून नागरिकांनी घटनास्थळी गर्दी करत पळ काढणाऱ्या ट्रक चालकास पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. सुहाना मिनहाज शेख, वयवर्ष 16 असं मृत तरुणीचं नाव आहे. अवघ्या 15 मिनिटांपूर्वी कामानिमित्तानं सुहाना दुचाकी घेऊन घराबाहेर पडली होती. काम पूर्ण करून पुन्हा घरी परतत असताना नासर्डी पूल भागात लॉन्स बाहेर रस्त्याच्या कडेला कामानिमित्तानं दुचाकी घेऊन उभी होती. आयशर ट्रक मागून येऊन तिच्या दुचाकीस जोरदार धडक दिली. धडकेनं रस्त्यावर पडून ती मागील चाकाखाली सापडली. चाक डोक्यावरून गेल्यानं जागीच गतप्राण झाली, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे.
प्रभाग क्रमांक 15 साहिल लॉन्स के पास में नासाड़ी जो ब्रिज है, यहाँ पर एक बहुत ही दर्दनाक घटना अभी दोपहर में लगभग 3 बजे के करीब घटी। एक आयशर गाड़ी ने एक 15-16 साल की जवान बच्ची को ट्रक के टायर के नीचे कुचल कर उसकी ऑन the spot वहाँ पर उसकी बच्ची की जान चली गई। पूरी बॉडी उसकी जख्मी होकर पूरी जगह का उसका भेजा वगैरह सर में से पूरा बाहर उसका निकल गया और वो गाड़ी वाला फरार होने की कोशिश कर रहा था, पर यहाँ के स्थानिक लोगों ने गाड़ी को रुकाकर वो गाड़ी वाले को रुकाया और पुलिस को तत्काल वहाँ पर उसकी मालूमात देकर पुलिस को घटनास्थल के ऊपर पहुँचने के लिए यहाँ पर कहा और यहाँ पर पुलिस पहुंची। ये जो समस्या जो है, यहाँ पर हमेशा घटने वाली समस्या यहाँ पर हुई। नासाड़ी ब्रिज के पास और नागजी के सिग्नल के पास आज तक कभी कोई पुलिस की कोई यहाँ पर व्यवस्था नहीं रही है। स्थानिक नागरिक लोगों ने अनेक तकरार देने के बाद में भी यहाँ पर दुर्लक्ष किया जा रहा है बार बार। तो हम सरकार से, नासिक महानगर पालिका से और माननीय पुलिस आयुक्त से विनंती करते हैं कि जब तक आप ये नासाड़ी ब्रिज की अगर समस्या दूर नहीं करेंगे, नागजी सिग्नल की अगर समस्या ट्रैफिक की दूर नहीं करेंगे, तो ऐसे हादसे यहाँ पर बढ़ते जाएंगे और आने वाले कल में प्रशासक की ये पूरी जिम्मेदारी रहेंगी।
ट्रक चालक योगेश जाधव वाहन चालवत असताना फोनवर बोलत असल्यानं तरुणी रस्त्याच्या बाजूला उभी असल्याची त्याच्या लक्षात आलं नाही आणि त्यानं धडक दिली, असंही त्याच्याकडून सांगण्यात आलंय. परिसरातील नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी घटनास्थळी गर्दी केली. ट्रक चालक पळ काढत असताना त्याला पकडून मुंबई नाका पोलिसांच्या स्वाधीन केले. दरम्यान घटना घडत असताना नागरिकांनी मुंबई नाका पोलिसांना माहिती दिली. त्यांनी घटनास्थळी दाखल होत ट्रक चालकास ताब्यात घेतले. घडलेल्या घटनेनं नागरिकांनी रोष व्यक्त केला. अतिशय धोकादायक चौक झाला असूनही या ठिकाणी पोलीस नियुक्त होत नाही. वारंवार वाहतूक कोंडी होणे, परिसरातील तरुणांकडून धूम स्टाईल वाहने चालविणे यामुळे अपघात घडण्याच्या घटना घडत असतात. आता तरी प्रशासनानं जागं होत या ठिकाणी पोलीस नियुक्त करावे, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. अधिक तपास मुंबई नाका पोलीस करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.